नमस्कार, Sahyadri Kitchen'sमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आवळ्याचे सरबत. हे बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे आवळा, गूळ, सब्जा हे मी एक तास आधी पाण्यामध्ये भिजवून घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ. तर सर्वप्रथम आपण जो हा आवळा आहे तो व्यवस्थितपणे कापून मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने या आवळ्याच्या फोडी आपल्याला करून घ्यायच्या आहेत. बघा, आवळा हा अतिशय आपल्याला फायदेशीर असा आहे, पण आपण तो खाण्यास कंटाळा करतो त्याच्या तुरट आणि आंबट चवीमुळे. पण अशा पद्धतीने जेव्हा आपण सरबत करणार आहोत तर एक किंवा दोन आवळे आपण रोजच आपल्या आहारात घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आवळ्याच्या बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून हा जो आवळा आहे तो आपल्याला मिक्सरमध्ये छान पद्धतीने बारीक करून घेता येईल. याच्यामध्येच आपण गूळ आणि मीठ टाकून एकत्रितपणे वाटून घेणार आहोत आणि याचा पूर्ण रस आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हा आवळा आपण संपूर्ण कापून घ्यायचा आहे. आवळा घेतानाही आपण पिवळसर असा आवळा चॉईस करायचा आहे, म्हणजे त्याचा रस जो आहे तो आपल्याला एवढा आंबट लागणार नाही. अशा पद्धतीने आपण सगळे आवळे जे आहेत, म्हणजे जसं एक किंवा दोन आवळे आपण जर कापून घेतले तर आपल्याला दोन ग्लास सरबत मिळणार आहे. त्या पद्धतीने चवीनुसार आपण याच्यामध्ये गूळ टाकून घेणार आहोत आणि मीठसुद्धा. तर हे सर्व साहित्य थोडंसं पाणी टाकून आपण आधी मिक्सरला फिरवून घेऊ. अशा पद्धतीने ही पेस्ट तयार झाली आहे. आता मी याच्यामध्ये गूळ टाकलाय म्हणून हे लालसर दिसत आहे, पण गुळाऐवजी आपण खडीसाखर किंवा साखरेचा वापर केला तर हे सरबत आपलं सफेद होणार आहे. अशा पद्धतीने आपला ज्यूस तयार आहे. एका गाळणीच्या साहाय्याने तो गाळून घ्यायचा आहे आणि बघा अशा पद्धतीने सगळा चोथा राहिलेला आहे शिल्लक, याच्यामध्ये काही सुद्धा नाही. तर हे सरबत आपण एका आता ग्लासमध्ये ओतून घेऊ. अशा पद्धतीने आपलं सरबत तयार आहे. याच्यामध्ये आपण आता सब्जा टाकून घेणार आहोत आणि सकाळी सकाळी असं सरबत सेवन केल्याने फारच फायदे आपल्याला होणार आहेत. ही रेसिपी नक्की करून बघा. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. शुद्ध खा, नैसर्गिक खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.